मुंबई सारख्या आज ज्या घोषणा झालेल्या आहेत त्या खरोखर किती अभ्यासपूर्ण होत्या हा, हा विषय आपण जरा अभ्यास करत होता कारण मुळात पागडीचा विषय हा मंत्री महोदयाना कळलाच नाही जसे इतर विषय कळत नाहीत त्यांनी जी घोषणा केली की एकोणीस हजार बिल्डिंग आहेत खरं तर साडे चौदा सा हजार बिल्डिंग आहेत दुसरं म्हणजे त्यांनी ज्या घोषणेप्रमाणे आणि जे काही आपण हाऊसमध्ये पाहिलं असेल त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणजे ते सरकार जी आता साईज ज्या टेनिन्सी तेवढीच साईज आम्ही त्यांना देऊ म्हणजे दहा बाय दहाची खोली असेल तर तेवढंच त्यांना ते ते मिळेल आणि दुसऱ्या बाजूला लँडलोर्ड लास आय अधिकचा अधिक टीडीआर म्हणजे बिल्डर धार्जिनी त्यांनी घोषणा घोषणाही केलेली आहे माझं मत स्पष्ट जे आता मी हाऊसमध्ये मांडलं पागडी बद्दल मी विषय मांडलेला आहे दोन गोष्टी ह्या अपेक्षित आहे सरकारकडून विषय खूप आहे कॉम्पिटेंट अथॉरिटी कोण आहे बीएमसी आहे की म्हाडा आहे हा विषय एवढा चढलेला आहे आणि कोर्टात ह्याच्यावरूनच वाद चालू आहे मला वाटतं राज्य सरकारनी पहिली तर गोष्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे हे सांगावं दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एक ट्रिगर पॉइंट नेमा की एकोणीसशे साठच्या च्या आधीच्या ज्या काही इमारती असतील त्याच्यात पहिले सहा महिने जागा मालकाला जर जा त्याला विकास करता नाही आला तर पुढचे सहा महिने टेनंट्सना त्या टेनेंटनी त्यांचा विकासक शोधावा आता हे सगळं आम्ही जो कायदा त्यावेळी सेव्हन्टी नाईन आहे नाईन बी वगैरे आणलेला त्याप्रमाणे जे टेनंट्स आहेत आणि जे जागा मालक आहेत त्या समन्वयाने ठरवत होते की तुम्हाला पाचशे स्क्वेअर फूट पाचशे साठ पाहिजे सहाशे पाहिजे जे काही इमारत कशी असेल काय असेल हे सर ते सरकार आहे ते एवढ्यासाठीच काम करते की तिकडचे जे जागा मालकांकडून बिल्डरांनी टीडीआर वगैरे ते म्हणजे घेण्यासाठी ते जागा घेतली आहे त्यांना मदत व्हावी दुसरी गोष्ट आणि दुसरी मागणी मी जी केली आहे ती म्हणजे एसआरए मध्ये रेऱ्यासारखा का कायदा लागू व्हावा अ तीनशे पाच वरनं एसआरए मध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ही घरं एसआरए धारकांना मिळावी आणि तिसरी गोष्ट म्हणजे ग्राउंड प्लस वन जिथे तिथे एसआरए झालेलं आहे तिथे त्या लोकांना सगळ्यांना देखील रेग्युलरायझेशन मिळायला पाहिजे महापालिकेच्या निवडणुका घाईघाई तर प्रत्येक दिवशी घेत असतात निर्णय नंतर वाचतात मला वाटतं जे स्वतः पलटात अमावस्या पौर्णिमेला त्यांनी बोलायला नाही पाहिजे आणि त्यांचा पूर्ण राजकीय प्रवास आणि जे काही तिकीट विकिट त्यांना मिळालेलं आहे ज्यांना पहिल्यांदा मंत्रीपद दिसलं हे दिसलं थोडी तरी लाज बाळगून टीका केली पाहिजे माणसाने किती उडी मारावी ह्याच्यावर मी बोलणार नाही पण आता तुम्ही बघा हेच विषारी साप एनाकोंडाला चावेला निघाल नाही पण त्याच्यात ना त्यांची वृत्ती आणि किती किती छोट मन आहे हे कळत किती निर्लज्ज एखादी व्यक्ती असू शकते हे कळटल हेच मी बोलतो ना

तेच ते ते ना म्हणजे एका बाजूला तुम्ही तपोवन कापताय अजनी कापताय संजय गांधी नॅशनल पार्क मधले यांचे जे येऊरचे बंगले आहेत ते रेग्युलर करायला तिकडे झाडं कापताय आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा बिबटे घुसतात शहरी भागांमध्ये तिथे तुम्ही सांगता की त्यांना गोळ्या मारा कुठेतरी समन्वय असणं गरजेचं आहे कुठेतरी एक मध्य मार्ग असणं गरजेचं आहे आणि बिबटे नेमके का शहरात येत आहेत कारण भाजपचं सरकार हे कापत आहे शेळ्या पाठवून तुम्ही ते त्यांना डोमेस्टिक करणार आहात पाळीव करणार आहात नाही बघ आम्ही कुठचेही प्राणी मग बटके कुत्रे असतील किंवा आम्ही जास्ती त्यांचे रोग धरणार नाही ते बिचारे तेवढेच या जमिनीचे मालक आहेत जेवढे आपण आहोत पण निश्चितपणे कुठेही शहरांमध्ये याचा त्रास होऊ नये गावात याचा त्रास होऊ नये आणि याचं कारण एकच आहे की भाजप जे वन कापत आहे जे जंगल मोडत आहे तोडत आहे त्याचं हे उत्तर आहे सर... एक मिनिट अच्छा काय एक मिनट हिंदी मराठी होते मग आमचं आम्हाला काय झालंय की सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी जे मंत्री आहेत त्यांच्यात एवढं आता अंतर झालेलं आहे की काय नक्की राज्याला पाहिजे आणि काय नक्की मंत्रिमंडळ विचार करते तर मंत्रिमंडळ फक्त बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरचा विचार करते जनतेचा विचार करतच नाही मंत्रिमंडळामध्ये चर्चा सुरू असताना संबंधित खात्याचे मंत्री आधार नसतात त्यामुळे आता सत्ताधारी पक्षाचे आमदार नाही दिसत आहेतच ना ते आता पण बघा आपण आता जी चर्चा सुरू होते सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव सुरू झालाय किती मंत्री बसले जमीन घोटाळ्या प्रकरणी हायकोर्टात सुनावणी झाली त्यामध्ये पार्थ पवारांचं नाव का नाही असं हायकोर्टाने सांगितलेलं आहे या संदर्भात विरोधक काही विधानसभेमध्ये प्रश्न विचारणार आहेत का या संदर्भात की पण याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आणि हाच प्रश्न आम्ही उद्या विचारू बघू सर मुख्यमंत्री का शहर आहे नागपूर गौ तस्करी बडे पैमाने में पकडी जाती है तो पे क्या प्रशासन का फेलियर मानते ये नहीं मानता की किसी एक व्यक्ति का शहर है ये एक का शहर है महाराष्ट्र की उपराजधानी आ, लेकिन अगर हो बात दो की साहब जो खुद खाते हैं वो भी आज केंद्र के मंत्रिमंडल में दोबारा दु, दु, मंत्री बने तो भाजपा की नीति क्या है गोवा में कहते हैं कि हम गोमास की कमी नहीं होने देंगे तो राजनीति के लिए हिंदुत्व का इस्तेमाल करते हो और अन्य समय से चलाते हो काम व्यवसाय पे देखते हो घी बनाया जा रहा था और वो भी पकड़ा गया सर देखिए आज दूसरा एक स्कैम आया है वो तिरुपति मंदिर के शॉल्स का यानी वहाँ जो हम जैसे भाविक जाते हैं पहले घी का आया फिर ये आया कही कहीं ना कहीं केंद्र सरकार स्पष्टीकरण दे कि हमारे भावना के साथ क्या क्यों खेला जा रहा है अरे अजु दोन तीन दिवस है ना आमी असो कि तुम्हें प्रश्न विचारता है सरकार उत्तर देता है का सरकार आपल्या मस्तीत मजा चालली त्यांची म्हणजे याचा अर्थ हाच आहे की कि किती जनतेने आंदोलन केली कितीही लोक उतरली कितीही टक्के कि लोकांनी प्रश्न विचारले तरी निवडणूक आयोग ज्याच्या मागे ठामपणे एवढं उभं आहे आणि निवडणूक आयोगाचं सरकार आहे तर ता त्यांना काही फरक पडत नाही पण जनता उत्तर हे रस्त्यावर येऊन देईल चांगलंय चांगलंय चांग आता अजून वाद सुरू व्हायचेत आता आपण सगळी त्यांची भाषणं ऐका गेले एक वर्षातली काय काय काढलं तरी बघा चला आपण पाहताय लक्षवेधी असो किंवा आता चर्चा असो सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा प्रस्ताव असो एक मंत्रिने बाकी सगळे बाक मोकळे